नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर. अमळनेर-बीड नवा रेल्वे मार्ग पूर्ण या तारखेला होणार उद्घाटन. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. रेल्वेच्या पुणे विभागातील अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या नवीन रेल्वे मार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. अमळनेर ते बीड शहात्तर पॉईंट अडुसष्ट किलोमीटरच्या दुसऱ्या टप्प्याचे काम पूर्ण झाल्याने भागातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. तसेच अहिल्यानगर ते बीड रेल्वे थेट प्रवास करता येणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या सतरा तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महामार्गाचे उद्घाटन होणार असून यावेळी उपमुख्यमंत्री यांच्यासह मध्य रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहे. उद्घाटनानंतर लवकरच यावर डेमो रेल्वेच्या माध्यमातून प्रवासी वाहतूक सुरू होणार आहे. याचे पाच प्रमुख फायदे. अहिल्यानगर ते बीड थेट रेल्वे सेवेमुळे नागरिकांचा प्रवास अधिक सोपा, जलद आणि आरामदायी होणार आहे. जतंदूर, विरगवाडी, रायमोहा, राजुरी यासारख्या नवीन स्थानकामुळे परिसरातील गावांचा विकास होण्यास आणि त्यांना शहराशी जोडले जाण्यास मदत होईल. रेल्वेच्या माध्यमातून मालवाहतूक सुलभ झाल्याने स्थानिक शेती, उद्योग आणि व्यापाराला मोठी चालना मिळेल. रेल्वे आणि संबंधित सेवांमुळे या भागात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. सुरक्षित आणि किफायतशीर रेल्वे प्रवासामुळे नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची मोठी बचत होणार आहे. नवीन रेल्वे मार्ग एकाच दृष्टिक्षेपात. पूर्ण झालेला टप्पा अमळनेर ते बीड, एकूण लांबी सदुसष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर किलोमीटर, एकूण खर्च एक हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपये. नवीन स्थानके जंतूर, विरगवाडी, रायमोहा, राजुरी, नवगण आणि बीड. दुसऱ्या टप्प्यातील काम मोठे पंधरा पूल, छोटे नव्वद पूल, रोड ओव्हर ब्रिज पंधरा, रोड अंडर ब्रिज एकतीस. नवीन स्थानके. अहिल्यानगर ते परळी वैजनाथ या एकूण दोनशे एकसष्ट किलोमीटर रेल्वे मार्गाचे काम तीन टप्प्यात सुरू असून आहे. यातील अहिल्यानगर ते आष्टी अमळनेर हा पहिला टप्पा यापूर्वी कार्यान्वित झाला आहे. आता अमळनेर ते बीड हा दुसरा टप्पा पूर्ण झाल्याने थेट अहिल्यानगर ते बीड असा रेल्वे प्रवास शक्य होणार आहे. बीड येथील नागरिकांना मार्गिकेमुळे अहिल्यानगर येथून थेट पुणे मुंबई प्रवास करणे सोपे होणार आहे. तसेच बी बीड ते परळी वैजनाथ या तिसऱ्या टप्प्याचे कामही अंतिम स्तरावर असून ते लवकर पूर्ण करण्याचे आयोजन केले आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब.